महिलांनी चुकूनही हे दागिने घालू नयेत, नाहीतर नवरा गरीब होईल. मित्रांनो, स्त्रियांनी साज शृंगार करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी स्त्रिया अनेक गोष्टींचा वापर करतात, ज्यामध्ये दागिने सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतात. पण मित्रांनो, असे काही दागिने आहेत जे लग्नानंतर स्त्रियांनी चुकूनही घालू नयेत, नाहीतर तिच्या नवऱ्याला अनेक दुःख आणि त्रास सहन करावे लागते आणि तिच्या पतीच्या मृत्यूची संभावना देखील आहे. याचबरोबर अशा काही चुका आहेत ज्या महिला सहसा करतात, ज्यामुळे त्यांचे घर उद्ध्वस्त होते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शास्त्र आणि पुराणात असे सांगितले गेले आहे की महिलांनी साज शृंगार केल्याने पतीचे सौभाग्य वाढते. मित्रांनो, शास्त्रात सांगितले आहे की प्रत्येक विवाहित स्त्रीसाठी तिचे मंगळसूत्र, कपाळावर सिंदूर आणि हातात बांगड्या या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर एखाद्या स्त्रीने याचा चांगला वापर केला तर तिचा नवरा श्रीमंत होतो. जर एखाद्या स्त्रीने आपल्या पतीच्या नावाने साज शृंगार केला तर तिच्या पतीचे आयुष्य देखील दीर्घ होते आणि त्याचे भाग्य देखील चमकते. परंतु जर तिने तिच्या शृंगारामध्ये असे काही दागिने घातले ज्याला शास्त्र आणि पुराणांमध्ये खूप महत्त्वाचे मानले जात नाही, तर शास्त्रानुसार हे अजिबात शुभ मानले जात नाही. यामुळे पतीचे भाग्य बिघडते. चला तर मग जाणून घेऊया असे कोणते दागिने आहेत जे विवाहित महिलांनी चुकूनही घालू नयेत. क्रमांक 1. मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये कान टोचण्याच्या विधीबद्दल सांगितले आहे की कोणत्याही मुलीचे कान टोचण्याचा विधी तेव्हाच केला पाहिजे जेव्हा तिचे वय विषम संख्यामध्ये असेल. उदाहरणार्थ 3 वर्षे, 5 वर्षे, 7 वर्षे, 9 किंवा 11 वर्ष अशी विषम संख्या असेल. ते वाढत्या वर्षात केले पाहिजे. याचबरोबर हेही लक्षात ठेवा की मुलींचे कान टोचताना आधी तिचा डावा कान टोचला पाहिजे. मुलींचा डावा कान आधी टोचणे खूप शुभ मानले जाते. याचबरोबर शास्त्रात मुलींबद्दल सांगण्यात आले आहे की जर मुलींचे नाक टोचायचे असेल तर त्यांच्या डाव्या बाजूचे नाक टोचले पाहिजे. मुलींच्या उजव्या बाजूचे नाक कधीही टोचू नका. असे केल्याने मुलीलाही दोष लागू शकतो आणि तिच्या कुंडलीचे ग्रहही बिघडू शकतात आणि अनेक शारीरिक व्याधी देखील होऊ शकतात. प्रत्येक मुलीने तिचे कान आणि नाक टोचले पाहिजे, कारण यामुळे त्यांची बुद्धिमत्ता आणि शक्ती वाढते आणि लक्ष्मीची कृपा सदैव त्यांच्यावर राहते. त्यामुळे त्यांच्या कुंडलीतील दोषही दूर होतात. जर तुम्ही तुमच्या कानात किंवा नाकात इतर कोणत्याही धातूपासून बनवलेले कानातले घातले तर ते वापरून तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते आणि तुमचे नशीब बिघडण्याचीही शक्यता असते आणि अनेक प्रकारचे ग्रह दोष तुमच्यावर लादले जाऊ शकतात.
विवाहित महिलांनी कोणत्याही बनावट धातूपासून बनविलेले कानातले घातल्यास त्यांच्या पतीच्या नशिबावर खोल परिणाम दिसून येतो. त्यांना गंभीर आजारही जडले जाऊ शकतात. याचबरोबर आम्ही तुम्हाला हे देखील सांगतो की कोणत्याही मुलीने किंवा महिलेने कधीही तिच्या कानाची आणि नाकाची छिद्रे रिकामी ठेवू नयेत. जर तुमच्याकडे कानातले नसेल तर तुम्हाला कडुनिंबाच्या झाडाची छोटी काडी कानात किंवा नाकात घालावी लागेल. कानाची किंवा नाकाची छिद्रे कधीही रिकामी ठेवू नयेत, अन्यथा ते आपत्ती ओढवण्यासारखे आहे, असे तुम्ही तुमच्या वडिलांकडून किंवा आजींना सांगताना ऐकले असेल. नंबर 2. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मग्रंथात सांगितले आहे की एखाद्या व्यक्तीचा सर्वात मोठा दोष तेव्हाच लागतो जेव्हा तो दुसऱ्या व्यक्तीच्या वस्तू वापरते, विशेषतः जर विवाहित स्त्री दुसऱ्या स्त्रीचे शृंगार साहित्य वापरत असेल. जसे की तिने दुसऱ्या महिलेकडून मागितलेले कानातले कानात घातले तर ते घोर पाप आहे आणि त्यामुळे तिचे वैवाहिक जीवन बिघडू शकते आणि अनेक दोष तुमच्यावर येऊ शकतात. मंगळसूत्र देखील दुसऱ्याचे वापरू नये, अन्यथा तुमच्या वैवाहिक जीवनात खूप वाईट परिणाम होऊ शकतात. विशेषतः जर तुम्ही दुसऱ्या महिलेकडून सिंदूर, बांगड्या किंवा कानातले मागितले तर तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे आणि तुम्ही ही वस्तू कोणाकडूनही घेऊ नका आणि तुमची साज शृंगाराच्या वस्तू इतर कोणालाही देऊ नका. क्रमांक 3. मित्रांनो, विवाहित स्त्रिया त्यांच्या पायाच्या मधल्या 3 बोटात जोडवी घालतात. मित्रांनो, स्त्रिया केवळ साज शृंगारासाठी जोडवी घालत नाहीत, तर शास्त्रात सांगितले आहे की पायात जोडवी घातल्याने पती पत्नीमधील प्रेम वाढते आणि त्यांच्या नात्यात गोडवा कायम राहतो. पायात जोडवी न घालणाऱ्या महिलांमुळे पतीचे आयुष्य कमी होत राहते. याचबरोबर शास्त्रात हे सांगितले आहे की पायात जोडवी घातल्याने थायरॉइडची शक्यता कमी होते आणि गर्भाशयात रक्ताभिसरण व्यवस्थित होते. आजकाल बदलत्या जीवनशैलीमुळे महिलांना या सर्व गोष्टी घालण्याची लाज वाटते आणि या सर्व गोष्टी परिधान करणे टाळतात. पण त्यांना हे माहीत नाही की हे परिधान करून ते त्यांच्या आयुष्यात येण्यापूर्वी अनेक समस्या टाळू शकतात. याचबरोबर मित्रांनो, पायात चांदीच्या धातूपासून बनवलेल्या चांदीच्या जोडव्या नेहमी घालाव्यात. जर पायातील जोडवी माशाच्या आकारात असेल तर ती सर्वात प्रभावी आणि परिणामकारक मानली जाते. जर तुम्ही मासे आणि घुंगरू यांच्या आकाराच्या जोडव्या घातल्या तर देवी लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न होते. मित्रांनो, तुम्ही पाहिले असेल की आमच्या आजी सुद्धा घरात जोडव्या आणि पैंजण घालत होत्या. ते घुंगरूवाले होते, कारण घुंगरूचा आवाज देवी लक्ष्मीला आकर्षित करतो. अशा घरांमध्ये लक्ष्मीचा वास नेहमीच असतो.
क्रमांक 4. मित्रांनो, दागिन्यांप्रमाणेच कपड्यांचाही संबंध माणसाच्या नशिबाशी असतो. आपण रोज जे कपडे घालतो त्याचेही काही नियम असतात आणि काही चुका असतात ज्या महिलांनी केल्या तर त्यांच्या घरात गरिबी येते. मित्रांनो, माणसाच्या व्यक्तिमत्वात कपडे देखील खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. कपडे केवळ शरीरच झाकत नाहीत तर आपले चारित्र्य, वागणूक आणि आत्मविश्वास देखील दर्शवतात. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीची ओळख त्याच्या कपड्यांवरून होते आणि त्याचे वर्तमान जीवन कसे चालले आहे हे त्याच्या कपड्यांवरून देखील ओळखले जाऊ शकते. आजकाल नवीन जीवनशैलीमुळे बरेच लोक फाटलेल्या जीन्स घालू लागले आहेत आणि बऱ्याच वेळा त्यांच्या कपड्यांमधून धागे निघू लागतात, परंतु ते दुरुस्त न करता ते वापरत राहतात. या चुका महिलांकडूनही दिसतात. ज्योतिषशास्त्रानुसार असे कपडे घालणे अत्यंत अशुभ मानले जाते. फाटलेल्या कपड्यांमुळे शुक्राचा प्रभाव पडतो आणि आपल्या जीवनात घडणाऱ्या शुभ अशुभ घटनांनाही तो जबाबदार असतो. ज्योतिषशास्त्रानुसार फाटलेले कपडे परिधान केल्याने शरीराची क्षमता आणि ऊर्जा नष्ट होते आणि यामुळे आपल्या शरीरात अनेक आजार बळावतात. शुक्राचा प्रभाव टाळण्यासाठी तुम्ही फाटलेले कपडे घालणे टाळावे आणि महिलांनी घरातील असे कपडे ताबडतोब दुरुस्त करावेत. कपडे कुठेतरी फाटले किंवा खराब झाले असतील, याचबरोबर तुमचे कपडे खूप जुने झाले असतील तर ते घालणे बंद करा आणि घराबाहेर फेकून द्या. जुने फाटलेले कपडे परिधान केल्याने तुमचा आत्मविश्वास कमी होतो आणि नैराश्य तुमची साथ कधीच सोडत नाही. या व्यतिरिक्त मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही शनिवारी नवीन कपडे कधीही खरेदी करू नका आणि रात्रीच्या वेळी नवीन कपडे कधीही घराबाहेर टाकू नका, अन्यथा त्यांच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते, ज्याचा तुमच्या जीवनावर खूप वाईट परिणाम होईल. मित्रांनो, ही सर्व माहिती जनहित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धा आणि विश्वासावर वास्तुशास्त्रातील उपाय करून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे हा आहे. जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.